पुण्यामध्ये पावसानंतर साचणारं पाणी आणि वाहतूक कोंडी याला कारणीभूत ठरतोय तो मेट्रोचा राडारोडा. आणि यावरून आता पुण्याचे उपमुख्यमंत्री अजित पवारांनी मेट्रोच्या अधिकाऱ्यांना चांगलंच खडसावलंय. 2 दिवसामध्ये मेट्रो परिसरातला राडारोडा काढला नाही तर दंड ठोठावणार असा इशारा अजित पवारांनी दिलाय. पालकमंत्री अजित पवारांच्या उपस्थितीत आज वाहतूक विभागाची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये अजित पवारांनी मेट्रो अधिकाऱ्यांना फैलावर घेतलं. आषाढीसाठी पालख्या pandharpur च्या दिशेनं मार्गस्थ झाल्यात, मात्र रोजची होणारी वाहतूक कोंडी याला मेट्रोचा राडारोडा कारणीभूत ठरत असून पालख्या पुण्यामध्ये येण्यापूर्वी हा राडारोडा काढा अशा कडक शब्दामध्ये अजितदादांनी सूचना केल्या.
pune शहरात वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी पुण्यात मेट्रो सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला. मात्र गेले वर्षानुवर्ष pune शहरात सध्या मेट्रोची कामं सुरू आहेत आणि यामुळं pune शहरात मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होताना दिसतीये. आता जरी आपण बघितलं तर या रस्त्यावर मेट्रोचं काम सुरू आहे, खाली राडारोडा पडलेला आहे आणि अर्धा रस्ता हा बंद करण्यात आलेला आहे, कारण या रस्त्याचं काम सुरू आहे. या बाजूला जर आपण बघितलं तर इथं मातीचं ढीग टाकण्यात आलेला आहे. राडारोडा जो या कामातून निघतो तो देखील इथंच रस्त्याच्या मधोमध टाकला जातो. त्यामुळं अनेक रस्ते सध्या बंद केलेले आहेत. मेट्रो कंपन्यांकडून मनमानी पद्धतीने काही रस्ते बंद केले जातात आणि अशा पद्धतीने रस्त्याच्या मधोमध राडारोडा देखील टाकला जातो. आणि याच्यासाठीच आज उपमुख्यमंत्री अजित पवारांनी पुण्यातील विधान भवन या ठिकाणी एक आढावा बैठक घेतलेली होती आणि या आढावा बैठकीत त्यांनी मेट्रोचे जे कर्मचारी अधिकारी त्या ठिकाणी आलेले होते त्यांना खडसवलेलं आहे. एवढंच काय तर पालखी प्रस्थान होणार आहे, पालखी पुण्यात येणार आहे, त्यामुळं हे जे कामं तुमची रखडलेली आहेत ते तातडीने वेळेवर पूर्ण करा. जे रस्त्यावर तुम्ही राडारोडा टाकलेला आहे ते तातडीने हटवा, अन्यथा या कंपनीकडून 10 कोटी रुपयाचा दंड वसूल केला जाईल असं पत्र देखील या कंपन्यांना तातडीने पाठवण्यात आलेलं आहे. हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे की आता मेट्रो कंपन्यांकडून कशा पद्धतीने पुढं पावलं उचलली जातात, खरंच अजित पवारांच्या या आदेशाचं पालन केलं जातं का? कॅमेरामॅन राजेश बिडकरसह मी मिकी घई, ABP Majha, Pune.